स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 18 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये उंच उडीच्या फायनलमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सर्वेश कुशारे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. सर्वेश कुशारे याचा जन्म महाराष्ट्रात देवगाव, नाशिक येथे झाला होता. तो भारताचा उंच उडी खेळाडू असून 2025 विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुरुष हाय जंप म्हणजे उंच उडीच्या फायनलमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय बनला आहे. त्याने क्वालिफिकेशन फेरीत 2.25 मीटर उडी मारून टॉप 12मध्ये स्थान मिळवले व फायनलसाठी पात्र ठरला. त्यानंतर फायनलमध्ये त्याने 2.28 मीटर उंच उडी मारत स्वतःचा वैयक्तिक सर्वोत्तम सुधारला. या कामगिरीमुळे त्याने अंतिम क्रमवारीत सहावा क्रमांक पटकावला. याआधी 2023च्या एशियन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये त्याने 2.26 मीटर उडीसह रौप्य पदक जिंकले होते. विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 ही टोकियो, जपान येथे आयोजित करण्यात आली होती. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. 10वा आयुर्वेद दिवस 2025 कोणत्या राज्यात साजरा करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे गोवा. डिटेलमध्ये समजून घेऊ. 10वा आयुर्वेद दिवस 2025 हा 23 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केला जाणार असून हा दिवस निश्चित दिनांकावर प्रथमच होणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन गोव्यातील All India Institute of Ayurveda येथे करण्यात येणार आहे. हा दिवस केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या पुढाकाराने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जाणार आहे. यापूर्वी आयुर्वेद दिवस धन्वंतरी जयंतीला साजरा केला जात होता, परंतु 2025 पासून तो 23 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2025ची या दिवसाची थीम आहे लोकांसाठी आणि पृथ्वीसाठी आयुर्वेद, इंग्लिशमध्ये Ayurveda for people and planet. Okay, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. जगातील सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जपान. स्पष्टीकरण समजून घेऊ. जपान हा जगातील सर्वात वृद्ध लोकसंख्या असलेला देश आहे. 2025च्या आकडेवारीनुसार जपानमध्ये 100 वर्षांपेक्षा जास्त वयाचे एकूण 99,763 लोक आहेत, ज्यात महिलांची संख्या 88% आहे, म्हणजे 87,784, आणि पुरुषांची संख्या 12% आहे, म्हणजे 11,979. जपानने सलग 55व्या वर्षी हा विक्रम केला आहे. येथील लोक सर्वात जास्त काळ जगतात.
या दीर्घायुष्याचे मुख्य कारणे संतुलित आहार, नियमित व्यायाम, चालणे आणि सामाजिक सक्रियता आहे. तसेच उच्च दर्जाची आरोग्य सेवा आणि नियमित आरोग्य तपासण्या जपानी लोकांचे दीर्घायुष्य सुनिश्चित करतात. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. 2027मध्ये पाचवे तटरक्षक जागतिक शिखर संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. सविस्तर समजून घेऊ. पाचवे तटरक्षक जागतिक शिखर संमेलन 2027 भारतात चेन्नई येथे आयोजित करण्यात येणार असून हे भारतीय तटरक्षक दलाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाशी म्हणजे 50व्या वर्धापन दिनाशी सुसंगत आहे. यात समुद्री सुरक्षा, शोध व बचाव, प्रदूषण नियंत्रण, आंतरराष्ट्रीय सहकार्य यांवर चर्चा करण्यात येणार आहे. हा निर्णय चौथ्या तटरक्षक जागतिक शिखर संमेलन, जे 11-12 सप्टेंबर 2025 रोजी रोम, इटली येथे आयोजित करण्यात आले होते, म्हणजे चौथे संमेलन हे इटली, रोम येथे झाले, ज्यात 115 देशांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पाचवे शिखर संमेलन 2027चे आयोजन भारताच्या चेन्नईमध्ये करण्याचा निर्णय या संमेलनात घेतला गेला आहे. आणि भारतीय तटरक्षक दलाचे 26वे महासंचालक कोण आहेत? परमेश शिवमणी. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 15 सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस दरवर्षी 15 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने 2007मध्ये अधिकृतपणे घोषित केला आणि 2008 पासून दरवर्षी 15 सप्टेंबर रोजी हा दिवस साजरा करण्यात येत आहे. या दिवसाचा उद्देश लोकशाही मूल्य, नागरिक सहभाग आणि पारदर्शकता वाढवणे हा आहे. 2025ची या दिवसाची थीम आहे Achieving Gender Equality: Action by Action. Okay, आणि तसेच भारतात दरवर्षी 15 सप्टेंबर हा अभियंता दिन म्हणजे इंजिनियर्स डे म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे महान अभियंता आणि भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो. बाकीचे ऑप्शन पण समजून घेऊ. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो आणि 14 सप्टेंबरला हिंदी दिवस साजरा केला जातो. आणि एक नोट लक्षात घ्या, जागतिक हिंदी दिवस हा 10 जानेवारीला साजरा केला जातो. All clear? नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारतीय नौसेनेला सप्टेंबर 2025मध्ये प्राप्त झालेले पहिले स्वदेशी 3D air surveillance radar कोणते आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लांझा एन. स्पष्टीकरण पाहू. सप्टेंबर 2025मध्ये भारतीय नौसेनेला लांझा एन नावाचा पहिला स्वदेशी 3D air surveillance radar मिळाला आहे. हा रडार स्पेनची कंपनी इंद्राच्या लांझा 3D रडारवर आधारित असून भारतात टाटा ॲडव्हान्स सिस्टम्स यांच्याकडून स्थानिकरित्या असेंबल व इंटिग्रेट केला गेला आहे. याची रेंज सुमारे 254 नॉटिकल माइल्स म्हणजे 470 किलोमीटर असून हवेतील व पृष्ठभागातील लक्ष्ये तीनही मितीत ओळखण्यास सक्षम आहे.
2020च्या करारानुसार इंद्रा 3 युनिट्स थेट पुरवणार असून उर्वरित सुमारे 20 युनिट्स भारतात टाटा ॲडव्हान्स सिस्टम्सकडून तयार होणार आहेत. हा रडार नौदलाच्या जहाजांना लवकर चेतावणी, व्यापक सिच्युएशनल अवेअरनेस व आत्मनिर्भर भारत धोरणाला बळकटी देतो. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, दुलीप ट्रॉफी 2025चा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे सेंट्रल झोन. डिटेलमध्ये समजून घेऊ. दुलीप ट्रॉफीचे 62वे संस्करणाचा किताब सेंट्रल झोनने जिंकला आहे. फायनलमध्ये त्याने साऊथ झोनला 6 विकेट्सने पराभूत करून दुलीप ट्रॉफी 2025 जिंकली. ही त्यांची दुलीप ट्रॉफीमध्ये सातवी विजय आणि 11 वर्षानंतरचे पुनरागमन होते. या ट्रॉफीचा अंतिम सामना बंगळुरू येथे खेळवण्यात आला होता. सेंट्रल झोनचा कप्तान रजत पाटीदारने या सिरीजमध्ये एकूण 382 रन बनवून सिरीजमध्ये सर्वाधिक रन बनवले, तर सर्वाधिक विकेट्स सारांश जैनने घेतल्या. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा, सप्टेंबर 2025मध्ये भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे अमित खरे. डिटेलमध्ये समजून घेऊ. सप्टेंबर 2025मध्ये भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्या सचिवपदी अमित खरे यांची नियुक्ती 3 वर्षांच्या करारावर करण्यात आली आहे. अमित खरे हे 1985 बॅचचे IAS अधिकारी असून सध्या प्रधानमंत्री कार्यालयात सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे उपराष्ट्रपतींचे प्रशासकीय कार्य अधिक कार्यक्षम होण्यास मदत होणार आहे. तसेच चंद्रशेखर S. यांची उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या खाजगी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, नेपाळची पहिली महिला अटॉर्नी जनरल कोण बनली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सविता भंडारी. स्पष्टीकरण समजून घेऊ. सप्टेंबर 2025मध्ये सविता भंडारी यांना नेपाळ देशाच्या पहिल्या महिला महा अटॉर्नी जनरल म्हणून नियुक्त केले आहे. या नियुक्तीचा प्रस्ताव तत्कालीन महिला पंतप्रधान सुशीला कार्की यांनी दिला होता, ज्याला राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी मान्यता दिली आहे. सविता भंडारी या वरिष्ठ वकील असून आधी राष्ट्रीय माहिती आयोगाची माहिती आयुक्त म्हणून काम करीत होत्या. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनले आहेत? सुशीला कार्की. राष्ट्रपती आहेत रामचंद्र पौडेल आणि नेपाळची राजधानी आहे काठमांडू. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारताच्या सर्वात मोठ्या आधुनिक खेळ परिसर वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे उद्घाटन कुठे केले? योग्य उत्तर आहे अहमदाबाद, गुजरात. स्पष्टीकरण समजून घेऊ. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 14 सप्टेंबर 2025 रोजी अहमदाबादमधील नारायणपुरा येथे वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे उद्घाटन केले.
हा कॉम्प्लेक्स भारतातील सर्वात मोठा आणि अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. त्याची बांधणी 825 कोटी खर्चून करण्यात आली आहे. याचा उद्देश अहमदाबादला भारताची खेळ राजधानी बनवणे आणि देशातील खेळाडूंच्या प्रशिक्षणासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुविधा उपलब्ध करणे आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.